shri swami samarth. तुमच्याही नोकरीमध्ये अडचणी येत आहे का? ज्यांना नोकरी आणि रोजगाराची समस्या आहे, कितीही प्रयत्न केला तरीही त्यांना चांगला जॉब मिळत नाही व ज्यांना चांगली नोकरी आहे किंवा ज्यांना चांगला जॉब आहे त्यांच्या जॉबमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे. कोणी कलिग्स आहेत किंवा कोणीही असू शकतं, ते तुमच्या नोकरीमध्ये प्रॉब्लेम क्रिएट करतात आहे किंवा तुमच्या नोकरीमध्ये तुमची प्रगती होत नाही किंवा तुम्हाला कुठली पोस्ट मिळत नाही आहे. तर यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तसेच नवीन ज्यांना जॉब आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांना जॉब करायची इच्छा आहे, शिक्षण शिकून जॉब करायचा आहे, पण त्यांना चांगली जॉब भेटत नाही आणि त्यांच्या वेळेप्रमाणे त्यांच्या वेळेनुसार त्यांना जॉब मिळत नाही आहे. तर अशा लोकांसाठी मी एक स्वामी सेवा सांगणार आहे. ती स्वामी सेवा तुम्ही करायची आहे. ही स्वामी सेवा परमपूज्य श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी स्वतः सांगितलेली आहे. ही सेवा मनोभावे केल्याने फक्त मोजून 40 दिवसांच्या आतमध्ये तुम्हाला चांगली नोकरी, जॉब 100% लागणारच लागणार, चांगली नोकरी मिळणारच मिळणार, असं स्वामी माऊलींचा आशीर्वाद आहे. तर ही सेवा तुम्ही अत्यंत श्रद्धेने विश्वासाने करून बघा, तुमच्या नोकरीच्या समस्या सुटतील म्हणजे सुटतीलच. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी सेवा कशी करायची. प्रथम आंघोळी झाल्यानंतर सर्वप्रथम रोज देवाची आणि स्वामींची सेवा करण्या अगोदर पितरांची सेवा करायची. ही सेवा दक्षिण दिशेस तोंड करून हात जोडून करावी. नंतर पाय धुवावे, मगच आपली नित्य स्वामी सेवा करावी. नित्यसेवा ग्रंथात पितरांची सेवा कशी करावी ही सर्व तुम्हाला नित्यसेवा ग्रंथामध्ये मिळेल. आणि नित्यसेवा ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर स्वामींच्या मंदिरात किंवा स्वामींच्या मठात तुम्ही कुठेही जा आणि त्यांना म्हणा की मला स्वामी समर्थांचा नित्यसेवेचा ग्रंथ पाहिजे, ते तुम्हाला उपलब्ध करून देतील. आता प्रथम स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करताना 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ 11 माळी जप करायचा आहे. तुम्ही माळीवर करू शकता किंवा आता काउंटर निघाले आहे तर तुम्ही चालता बोलता कसंही तुम्ही काउंटरवरती पण तुम्ही जप करू शकतात. आता दुसरं, स्वामी चरित्र सारामृत क्रमशः 3 वाचायचं आहे. म्हणजे आज घेतला 1 2 3 आज, त्याच्यानंतर उद्या 4 5 6, मग त्याच्यानंतर परवा 7 8 9, असे क्रमशः 3 वाचायचे आहेत. ही झाली नित्यसेवा. त्यानंतर रोज 16 वेळा श्रीसुक्त वाचायचं आहे आणि गायत्री मंत्राचा जाप 10 वेळा करायचा आहे.
आता ही वरील जो आहे श्रीसुक्त, पितरांची सेवा, नित्यसेवा आणि गायत्री मंत्र हे सगळं तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. आता राहिलं अध्याय वाचायचे, तर ते तुम्हाला त्याच्यासाठी वेगळं बुक असतं, श्री स्वामी चरित्र सारामृत. स्वामी चरित्र सारामृतामध्ये त्याच्यामध्ये दिलेले आहे, ते तुम्ही क्रमशः वाचायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही ही नित्यसेवा करायची आहे. 100% तुम्हाला जॉब लागणारच लागणार आणि तुमच्या नोकरीच्या सर्व समस्याही निघून जाणार आणि तुम्हाला चांगला जॉब मिळणारच मिळणार. तर श्रीसुक्त आणि गायत्री मंत्र ह्या दोन्ही मंत्र मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधूनसुद्धा स्क्रीनशॉट काढू शकता आणि नंतर ते तुम्ही नित्यसेवेमध्ये वाचू शकता. आणि